नमस्कार मित्रांनो, गावची शाळा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मी मारुती आरेवार, वर्ग पहिलीला यावर्षी शिकवतो. वारे गुरुजीप्रमाणे मी जेव्हा पहिल्या वर्गाला शिकवलं तर त्याचा परिणाम अगदी सकारात्मकपणे लवकरात लवकर मिळालेला आहे. तर अशा प्रकारे बघा, शब्द आणि चित्र एका वेळी फळ्यावर लिहायची आणि मुलांना वाचायला लावायची. त्यानंतर काही वेळानंतर चित्र पुसून टाकायचे, केवळ शब्द वाचायला लावायचे. अगदी कमी कालावधीमध्ये शब्द मुळाक्षरं वाचायला शिकतात. तर बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून येईल.
चमचा, ऊस, ढग, औषध, फणस, गवत, नळ, सडक,
तर अशा प्रकारे मुलांना कमी कालावधीत मुळाक्षरांची ओळख देता येते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक, सबस्क्राईब करा.